बाबांचं ते टांगटिंग डिंगा ते सगळं होतं बाई बाईच्या रूपामध्ये वगैरे. मग त्याचं कधी तुला किंवा तुझ्या कुटुंबियांना, तुमच्या कुटुंबामध्ये किंवा सार्वजनिक स्थळी कधी काय असा अनुभव?
बाबांनाच एक आला होता. बाबा ते वारंवार बोलायचे की अ, तेव्हा ना नाटकाच्या बस होत्या मोठ्या आणि प्रत्येक बसवर असं होर्डिंग लागायचं आणि अ, सुधीर भट साहेबांचं आणि गोपाळ साहेबांचं हे पहिलं नाटक होतं.
हां. हां, बरोबर आहे. हां.
अ, तर त्यांनी ना moruchi mavshi असा मोठा बोर्ड लावला होता आणि तेव्हा सायनला डिझेल भरायला बस थांबली होती पेट्रोल पंपवर एका आणि तेव्हा मुंबई पुणा एक्सप्रेसवे नव्हता आणि बाबा कोल्हापूरवरनं पुण्याला येणार होते आणि बाकीचे मंडळी बसले होते बसमध्ये.
हां, हां.
तर त्या पेट्रोल पंपवर तो नाटकाचा बोर्ड बघ बघून चार पाच हिजडे बसमध्ये चढले. ए विजय कुठे आहे विजय, असं सगळ्यांना विचारायला लागले. तर नाटकातलं एक बोलला की त्यांचं कोल्हापूरला शूटिंग आहे, ते फ्लाईटने येणार आहेत. तर ते एक हिजडा दुसऱ्या हिजडांना बोलतो, बघ आपल्यातला केवढा पुढे गेला. <laughs>
<laughs>
किंवा बाबाने असं पण सांगितलं की बरेच वेळा आता कुठे ओपन ग्राउंडमध्ये शोज असतील तर तेव्हा असे आत्ताच ते असतं ना इझी टू मूव्ह टॉयलेट्स, तसे नव्हते ना, ते असे बनवायचे फक्त
हां. हां, हां. तसं नव्हते, नव्हते, नव्हते. येस, करेक्ट आहे. रफली असायचे ते सगळे.
रफली. हा, तर महिलांचं एक, पुरुषांचं एक.
हां. हां.
आणि moruchi mavshi तीन अंकी नाटक होतं. तर दुसऱ्या का तिसऱ्या अंकात बाबा बोलले की माझी एंट्री जरा आता उशीर आहे, तर जरा लोक ना अंक सुरू झाल्यानंतर जेव्हा बसतील तेव्हा मग मी जातो. तर बाबा गेले आणि जेंट्समध्येच गेले ऑब्व्हियसली आणि उभे होते. <laughs> पुरुषाला आता त्याला हेही डोकं चाललं नसेल की साडी घालून असं उभा कोण आहे पुरुष. तर तो पुरुषाला आणि सॉरी सॉरी बोलत दुसऱ्या ह्याच्यात गेला, तर तिकडनं बायका ओरडल्या.
<laughs>
मग असं काय काय झालं होतं. पण म्हणजे moruchi mavshi सारखं एवढं हिट नाटक देऊन सुद्धा, ज्याचे I think अडीच हजार काहीतरी प्रयोग झाले, बट अनफॉर्च्युनेट गोष्ट अशी की त्या नाटकासाठी बाबांना एकही पारितोषिक नाही.
हो. हां, हे सगळ्यात जास्त वाईट जे आहे, कुठलंच पारितोषिक नाही मिळालं.
हो, काहीच नाही त्या नाटकासाठी.
त्या नाटकासाठी नाही मिळालं. हे वाईट झालं अगदी.
किंवा दामोदर पंत पण नंतर एवढंच व्हीसीडीवर चाललं ते नाटक, यू एस बी एस मध्ये लोक बघायला लागली.
हो. हो. हो, हो, हो.
दामोदर पंतासाठी पण बाबांना काही नव्हतं.
ही एक शोकांतिका आहे. म्हणजे एक वाईट वाटण्यासारखी गोष्ट आहे, की ज्यांनी एवढं स्वतःचा एक ऑडियन्स तयार केला, एक ना म्हणजे ज्या व्यवसायाला एक ओळख वेगळ्या पद्धतीने मिळवून दिली, की त्याला कोणतंच पारितोषिक मिळू नये, है ना?
हा, आता असतं. नाही, आणि तेव्हा आत्तासारखं स्त्री भूमिका करणं एवढं कॉमन पण नव्हतं.
हां, मग ते महत्वाचं तेच आहे, की आज आपण कुठेही बघतो तर कितीतरी जण स्त्री भूमिका करतायत.
हो हो हो.
पण तेव्हा ते डेअरिंग होतं एक प्रकारचं.
आणि बाबा कसे असे नाजूक पण नव्हते ना, पाच दहा आणि असे जरा रुंद होते खांद्यानी.
होतं, डेअरिंगच होतं.
पण तेव्हा म्हणजे दिलीप कोलटकर नाटकाचे डिरेक्टर होते, ते तर नाहीच बोलत होते की अरे हा एवढा रांगडा दिसतो, हा कसा होणार. आणि हे लोक गेले होते आधी लक्ष्मीकांत बेर्डे साहेबांकडे की भूमिका ही करायला.
हां.
आणि तेव्हा मोहन जोशी साहेब पुण्यातनं हे नाटक करत होते आणि बाबा हे मिलमध्ये करायचे नाटक.
हां.
तर लक्ष्मीकांत साहेबांनी हे नाटक मिलमध्ये बाबांचं बघितलं होतं, तर त्यांनी बाबांचं नाव सुचवलं. त्यामुळे मग बाबांच्या वाटेला हा रोल आला.
मराठी चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकन दाबायला विसरू नका.